हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग दुपारचे 3 वाजलेले आहेत. आज आहे श्री रामनवमी, तर आम्ही गावाकडे गेलेलो होतो. गावाकडे कार्यक्रम झालेला आहे. तुम्ही विचारत होता की ताई, तुझं गाव कुठलं आहे, म्हणजे भाषा वेगळी आहे. तर हो, माझं गाव सोनाळा आहे. मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सोनाळची आहे मी आणि कर्नाटकमध्ये येतं हे आणि कमलनगर पण कर्नाटकमध्येच, म्हणजे आम्ही कर्नाटकमध्ये राहतो. त्यामुळे माझ्या भाषेमध्ये कधीतरी बघा बोलण्यात फरक येतो, कारण आपण जे ऐकतो तेच भाषा आपल्याला येते. एकदम मराठी बोला म्हणजे इकडे सगळे कन्नड बोलतात, जास्त मराठी नसते, पण आपल्या घरी फक्त मराठी बोलली जाते. त्यामुळे मी मराठी बोलते परफेक्ट, पण कधी कधी जसं आपल्या अवतीभोवती असतं ना, तेच आपल्याला येतं. त्यामुळे कधीतरी बोलण्यामध्ये मला पण हे होतं. तर झालेले रामनवमी वगैरे झाली, प्रसाद घेतला. आम्ही घरी थोडंसं लवकर आलो. दीपकचे पप्पा तिथेच थांबलेले होते, लवकर आले नाहीत, कारण आणखीन प्रसाद वगैरे वाटप करायचा होता. व्यक्ती म्हणजे सगळेजण येत होते, शेताकडे वगैरे जात असतात गावाकडे, त्यामुळे यायला थोडासा लेट झालेला होता सगळ्यांना. तर एक एक जण येत होते, प्रसाद घेत होते. तर मी, दीपक, दिनेश अगोदर आलेलो होतो घराकडे, कारण दीपकला जायचं आहे बेळगावला. तर अगोदर आम्ही दुकानात गेलेलो होतो कपड्याच्या, म्हणजे दीपकला व्हाईट शर्ट लागणार होती आणि ब्लॅक पॅन्ट जी आहे ना, ती धुवून ठेवलेली होती, ती इस्त्री करण्यासाठी दिनेश घेऊन गेलेला आहे. दीपकला ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्टामध्ये फोटोशूट होणार आहे बेळगावला, म्हणजे जे मिलिटरी कॅम्प आहे तिकडं, म्हणजे ग्रुपचा फोटो लागणार आहे त्यांना, त्यासाठीच दीपक बेळगावला जात आहे. थोडीशी घाई गडबड झाली सकाळपासूनच. तिकडे गेलो गावाकडे, मग तिकडलं सगळं आवरलं, आलो. इथं आल्यानंतर इतकी धावपळ माझी होत आहे ना. अगोदर दुकानला गेलो, शर्ट घेतलं, मग घरी आलो. घरी आल्यानंतर मी चेंज वगैरे काहीच केलं नाही, जशाला तसाच माझा अवतार आहे. पूर्ण तोंड भरून कुंकू लागलेला आहे, घामाने तर सांगूच नका, असा अवतार झालेला आहे. पण स्वतःकडे बघण्यासाठी आता लक्ष म्हणजे तितकं लक्ष देण्यासाठी वेळच नाही आहे. आता अगोदर मी इकडं टिफिन बनवत आहे दीपकला पॅक करून देण्यासाठी. तर इकडे मी विचार केला की काय बनवावं, म्हणजे जे कमी वेळात होतं, जे लवकर होतं ते मी बनवत आहे. तर इकडे मी विचार केला की मसूर डाळीचं आपण भाजी बनवूया. तर त्यासाठी मी डाळ जी आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडा वेळ पाण्यात ठेवलेली होती, जोपर्यंत की तडका मी तयार करत आहे तोपर्यंत. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला, नंतर 10-12 पाकळ्या लसूण ठेचलेला टाकलेला आहे. कांदा वगैरे मी काहीच टाकलेला नाही, कारण लांबला प्रवास आहे आणि आपण कांदा वगैरे टाकून भाजी बनवली तर ते लवकर खराब होते, म्हणून फक्त लसूण टाकलेला आहे, कोथिंबीर टाकली आणि तडका तयार झाला तर भिजवलेली मसूर डाळ टाकलेली आहे. परतून घेतलं थोडा वेळ, म्हणजे छान तडक्याचा टेस्ट येतो यामध्ये. नंतर मी यामध्ये हळदी पावडर, लाल मिरची पावडर, हिरवी मिरचीची पेस्ट असली तर टाकू शकता, छान फ्लेवर येतो, पण नव्हती आणि यावेळी तयार करण्यासाठी तितका वेळ नाही. मी लाल मिरची टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि परतून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण डाळ भिजवलेलीच आहे आणि जास्त शिजवली तर छान लागणार नाही, म्हणून इथं फक्त अर्ध कप मी पाणी टाकलेलं आहे आणि कमी गॅसवरती ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी कणिक मळून घेते आणि चपाती बनवून घेते. दीपक गेला होता कटिंग करण्यासाठी, म्हणजे आता मिलिटरीमध्ये जायचं म्हणलं ना केस जे आहे ना एकदम छोटे छोटे लागणार, म्हणजे छोटे छोटे करावे लागतात, म्हणून दीपक गेलेला होता. म्हणजे आजकाल मुलांची फॅशन अशी झाली ना की केस छोटे नाही करत, थोडेसे लांब लांब ठेवले तर छान वाटतं त्यांना, पण तिथं नाही जमणार, त्यामुळे कटिंग करायला गेलेला होता. आल्यानंतर आंघोळ वगैरे करत आहे दीपक, कारण आता उद्या पण त्याला तिथं आंघोळ भेटणार नाही, तर म्हणलं आंघोळ वगैरे करून जा, कारण तिथं कसं आहे आता मिलिटरी कॅम्प आहे, तिथं काही राहण्याची व्यवस्था वगैरे नाही, जे हे ऑफिसमध्ये होत असतं सगळं, त्यामुळे तिथं काही व्यवस्था नाही. त्यामुळे दीपक आता जे रेडी वगैरे होऊन जात आहे आणि मी कणिक मळून ठेवलेली होती आणि इकडं माझी बडबड चालू आहे, म्हणजे सगळ्यांना सांगायचं काम चालू आहे. दिनेशला सांगितलं की त्याला सगळं आवरून दे, म्हणजे शूज वगैरे सगळं स्वच्छ पुसून दे. आता नवीन शूज आम्ही घेतलेले नाही आहेत, दीपकला फक्त फोटोशूट आहे आज. आणि दीपक आता जाऊन आल्यानंतर 25 तारखेला घरातनं निघणार तो बेंगळुरूला जाण्यासाठी आणि नंतर 6 महिन्याच्या नंतरच तो घरी येणार. मग तेव्हा जे आहे ना शॉपिंग आमची पूर्ण होणार आहे, म्हणजे दीपकला काय काय पॅक करून द्यायचे आहे, शूज घ्यायचे आहेत, कपडे घ्यायचे आहेत, हे सगळी शॉपिंग नंतर करणार आहे. कारण आता या वेळेमध्ये खूप घाईगडबड झाली, त्यामुळे त्याच्या पप्पाचे शूज जे आहेत ना तेच घेऊन जात आहे दीपक, म्हणजे नवीनच आणलेले आहेत ते पण, सॉक्स वगैरे सगळे आहेत त्यासोबत. तर म्हणलं तेच घेऊन जा, आता फोटोशूट तर करायचं आहे, कायमचं घालण्यासाठी आता त्याच्या साईजचे बूट आम्हाला म्हणजे जे शूज आहेत ते घ्यायचे आहेत. तर इकडं मी कणिक व्यवस्थित मळून घेतली, म्हणजे अगोदर एक अर्धा तास भिजत ठेवलेली होती, व्यवस्थित भिजलेली आहे. आणखीन एक वेळा मी छान मऊ करून घेतलेला आहे. आणि इकडं चपाती मी अशा पद्धतीनं करते, म्हणजे लाटी करून घेतली, पूर्ण तेल लावलं, थोडंसं कोरडं पीठ शिंपडलेलं आहे, दुमडून घेतलं, परत तेच प्रोसेसिंग आपल्याला करायची आहे. छान दुमडून घ्यायचं, म्हणजे 2-3 वेळा मी परतून म्हणजे दुमडून घेते, छान पुरदे पुरदे निघतात गार झाल्यानंतर चपाती. आणि आपल्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ लाटून घ्यायची आहे, कटाकटा लाटायची आहे, एकदम आतमध्ये लाटायचं नाही. चपाती खूप छान मऊसूत अशी फुलली जाते आणि याचे पुरदे पुरदे पण निघतात. तर दिनेशला थोडंफार आवरायला सांगितलेलं आहे, दीपकचंही आवरून घेत आहे. थोडीशी धावपळ घाई गडबड आज खूप खूप झाली, नुसती सकाळपासनं <laughs> धावपळ चालू आहे. कपडेसुद्धा आणखीन आज मी धुलेले नाही आहेत, कारण आपल्याला गावाकडे जायचं होतं, त्यामुळे कपड्याचं काम राहूनच गेलं. सकाळी 8 वाजता मी घरातनं निघालेले होते, फक्त देवपूजा तितकी केली मी, भांडे जितके झाले होते ते पण तसेच आहेत, परत कपडे पण आहेत. असो आता निवांतपणे मी धुवत राहीन, अगोदर दीपकचं आवरून देणार आहे. तर चपाती मी लाटून घेतली, पॅनवरती थोडंसं तेल टाकलेलं आहे, चपाती टाकली आणि चपाती आलट पलट करत आपल्याला छान सेकून घ्यायची आहे. आणि अशाच पद्धतीने मी दुसरी चपाती बनवून घेते, म्हणजे फक्त 3-4 चपात्या मी बनवणार आहे. दिनेश जेवण करेल घरी, म्हणजे आत्ताच प्रसाद घेऊन आम्ही आलेलो आहोत, त्यामुळे जास्त नाही बनवणार, फक्त दीपकला पॅक करून देण्यासाठी इकडे मी चपात्या बनवत आहे. तर तेल लावून उलट पलट चपाती करून मी सेकून घेत आहे. तशाच पद्धतीने इकडे दुसरी चपाती पण मी लाटून घेत आहे. भाजी बनवून तयार आहे, सगळे पॅक करून देते. म्हणजे दीपक 3:30 वाजता निघणार होता, पण लेट झाला, आता घरी 3:30 वाजलेले आहेत आणि सीट बुक केलेली आहे. रात्री 9:30 वाजता हुमनाबादून हे ST आहे, तर त्याच STला सीट बुक केलेली आहे. तर ते आहे थोडंसं लेट, पण इथून भालकीला जाणं, भालकीहून हुमणाबादला जाणं ह्या STही वेळेत भेटाव्या लागतात, म्हणून दीपक थोडंसं लवकरच निघेल. 3:30 वाजता काही जाणं झालेलं नाही, पण 4 वाजता तरी निघेल. थोडंसं घाई गडबडीने मी इकडं बनवत आहे. तर इकडे चपाती बनवून तयार झालेली आहे. थोडाफार चिवडा पण मी पॅक करून देते, पण विचारते दीपकला, म्हणजे काय होतं आहे ना, गेल्या वेळेस जेव्हा गेलेला होता ना त्यावेळेस बाहेरच नाश्ता केला आणि ते चिवडा चपाती जे दिलेलं होतं सगळं परत घेऊन आलेला होता. तेच म्हणत आहे, जर खायचं असलं तरच देते, नाहीतरी नाही. कारण आता 25 तारखेला जेव्हा दीपक जाईल त्यावेळी तर सगळी तयारी आपल्याला करायची आहे. चिवडा हेच हे ते खूप सारं मला बनवून पॅक करून द्यायचं आहे, कारण तिकडचं जेवण कसं आहे काय माहिती नाही. म्हणत आहे दीपक तर तिथं व्यवस्थित भेटतं सगळं, पण थोडंफार घरचं असलं तर ठीक असतं.
मग पुन्हा कशाचं करू याच्यात व्हिडिओच नाही तर त्याच्यामुळं म्हणाले करा करा म्हणून पटलागले.
म्हणजे सकाळी सकाळी मुलं बसल्या बसल्या थोडंफार खातील म्हणून सगळी तयारी मला करायची आहे. तिकडे मी चपात्या सगळ्या बनवून घेतलेल्या, जास्त नाही बनवल्या, फक्त 3 ते 4 चपात्या बनवल्या पॅक करून देण्यासाठी. बघू शकता इकडं भाजी पण एकदम छान झालेली आहे आणि रस्त्यामध्ये देण्यासाठी पॅकिंग करण्यासाठी व्यवस्थित आहे भाजी. म्हणजे आपण कांदा वगैरे टाकून बनवलं ठीक नाही होत, टमॅटोची चटणी किंवा अशी भाजी छान लागते. तर दिनेशला म्हटलं हे कढई घेऊन जा बाहेर, फॅनच्या हवेत ठेव थोडा वेळ, म्हणजे पूर्ण भाजी छान गार झाली ना पॅक करून देते, कारण असंच आपण गरम गरम घातली आणि ते लवकर खराब होते. तर दिनेशला हे मोठं काम दिलेलं आहे. तोपर्यंत मी बाकीचं आवरते आणि दीपकला कपडे वगैरे जे आहेत ना ते सगळे द्यायचे आहेत. दिनेश जाऊन पॅन्ट जे आहे ना दीपकचा ते इस्त्री करून घेऊन आलेले आहे. बाकीचे सगळेच कपडे तिथं दिलेले होते ते पण आणायचे आहेत, म्हणजे आणलेलं आहे, आता ठेवायचे आहेत मला सगळे. तर दीपक इकडं रेडी होत आहे, आज व्हाईट पॅन्ट घातलेला आहे आणि तिथं नेण्यासाठी पॅकिंग ते जे ब्लॅक पॅन्ट आहे म्हणजे उद्या घालण्यासाठी. तर झालेलं आहे सगळं आवरलेलं आहे. धावपळ धावपळ करून फक्त अर्ध्या तासामध्ये मी सगळं तयार केलेलं आहे. तर इकडे भाजी पण व्यवस्थित गार झाली, फॅन ऑन आहे. तर आता पटकन भाजी मी पॅक करते. वातावरण बघू शकता, थोडंसं आभाळ आलेलं आहे, हवा पण आहे. मला वाटतं आज वातावरण बिघडणार आहे. रात्रीच्या वेळेस झालेलंच होतं तसं, खूप भीती वाटायला लागलेली आहे वातावरणाची. अचानकच पाऊस येतो आणि ते पाऊस आलं तर काही हरकत नाही, पण त्यामध्ये इतकी भयानक हवा असते ना, सगळे कुंडे उडून जातात, दार धनाधन आपटतात, भीती वाटायला लागते मला, इतकं गरजतं ना, खरंच खूप भीती वाटायला लागते. आणि मी घरच्या घरी असते काही वाटत नाही, दीपक, दिनेश, त्यांचे पप्पा सगळे बाहेर असतात, त्यावेळेमध्ये खूप भीती वाटायला लागते. म्हणजे गॅरेजमध्ये असतात आणि दीपक आता रस्त्यामध्ये राहणार आहे, खूप परिस्थिती बिघडणार आहे वातावरणामुळे. तर इकडे मी चपात्या काय केलं, खाली कपडा घेतलेला आहे, त्यावरती पेपर ठेवलं आणि त्यावरती मी चपाती टाकलेली आहे. म्हणजे चपाती गरम गरम आहे त्यामुळे अशा प्रकारे मी पॅक केलेली आहे. जास्त वेळ गरम राहावी म्हणून खाली कपडा घातलेला आहे. आणि दीपकला लोणचं लागणार होतं <laughs> तर लोणचं एका कवरमध्ये मी पॅक केलेलं आहे. परत ही भाजी जी आहे ना छान झालेली, एकदम टेस्टी झालेली आहे. तर ते मी गार झाल्यानंतर या डब्यामध्ये पॅक केलेली आहे. तुम्ही म्हणत होता की ताई प्लास्टिकच्या डब्यात का देते, स्टीलच्या का नाही देत, परत घेऊन येत नाहीत मुलं म्हणून देत नाही. आणि हे डबा पण व्यवस्थितच आहे, म्हणजे फायबरचा आहे, तसं प्लास्टिक वगैरे नाही आहे, ते दिलेलं आहे. तर इकडे मी कपड्यात अशा प्रकारे बांधलं आणि कवर घालणार आहे वरून, म्हणजे चपाती जास्त वेळ नरम राहते, एकदम अशी हडकणार नाही. आणि इकडं बोलणं पण चालू आहे, आमचं तोंड पण चालू आहे. म्हणजे येता जाता काहीतरी खाण्यावर असतो. आम्ही प्रसाद वगैरे, चॉकलेट, गोळ्या हे सगळं ठेवलेलं होतं, तेच आमचं खाणं चालू होतं. इकडं पॅक झालेलं आहे सगळं चपाती वगैरे. आता दीपकला म्हणलं सगळं आवरून घे, कारण 4 वाजलेलेच आहेत आणि जाता जाता खूप लेट होईल, कारण वातावरण पण खूप बिघडलेले या वेळेमध्ये. त्यामुळे म्हणलं आणि जेही डॉक्युमेंट्स लागणार आहेत सगळी दीपक इकडं आवरून घेतलेलं आहे. म्हणजे खूप बारीकीचं असतं, खूप डॉक्युमेंट्स हे घ्या ते घ्या, खूप सारं लागतं. फॅमिली फोटो आहे, ते सिग्नेचर आहे, हे सिग्नेचर आहे, खूप सारं असतं. प्रत्येक वेळी दीपक नेत असतो, देत असतो, तरी पण ते म्हणत असतात की हे राहिलं तुमचं, ते राहिलं तुमचं. तर सगळं पॅक करून घेतलेलं आहे, म्हणजे सगळं आठवण करून करून पॅक करून घेतलेलं आहे. परत इकडं ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट जे आम्ही घेऊन आले खरेदी करून, ते सगळ्या पिशवीमध्ये दीपकनं पॅक करून घेतलेले आहे. दिनेशचं बोलणं चालू आहे, भैया असं भैया तसं, त्याला चिडवायचं काम करतो. घरात असल्यानंतर दिनेशचा वेगळाच नाद असतो. तर ते सांगत आहे आता त्याच्यामध्ये असं ठेव तसं ठेव, आपण स्वतःहून ठेवणार नाही, पण त्याला सांगणार, ऑर्डर देणार बसल्या बसल्या की भैया अशा प्रकारे ठेव, तशा प्रकारे ठेव, अशा पद्धतीने ठेव. आणि शूज वगैरे सगळे पुसून ठेवलेलं आहे. म्हणजे आता नवीन तर नाही घेतलं, जे घरातले होते ते पण नवीनच आहेत, पण ठेवल्या ठेवल्या धूळ झाली होती त्यावरती, व्यवस्थित दिनेशनं पुसून ठेवलेलं आहे. आणि इकडे सॉक्स वगैरे ते पण दीपकनं सगळं बॅगमध्ये ठेवत आहे. म्हणजे आता इथून घालून जाणार नाही तो, तिथं गेल्यानंतर फक्त फोटोशूट होते वेळेस हे सगळे कपडे, हे शूज वगैरे घालायचे आहेत. काही नियम आहेत तिथले, ते सगळे फॉलो करावेच लागतात. आणि शूज दीपकला येतो की नाही तो बघत आहे, म्हणजे त्याच्या पप्पाचा आहे, याला येतो की नाही, फिट बसतो की नाही तेच बघत होता. थोडीशी टाईट होत आहेत पण चालतं, एक तासाच म्हणजे एक 15 ते 20 मिनटं जे घालणार आहे तिथं, त्याच्यापेक्षा जास्त नाही घालणार, लगेच काढणार आहे. त्यामुळे म्हणजे असू दे, आता आपण तो आल्यानंतर जाऊन घेऊन या. म्हणजे जे अगोदरचे आहेत ना ते बांधायचे आहेत आणि ते तिथं चालणार नाहीत, असे शूज लागणार आहेत जे ब्लॅक असतात ते, त्यामुळे हे घेऊन जात आहे. तिकडे बॅगमध्ये हे सगळं पॅक करून घेऊन जात आहे, कारण घालून तर जाणार नाही. तर सगळे बॅगमध्ये पॅक झालेलं आहे, कारण आता एकच बॅग न्यायची आहे दीपकला. वेगळं काही पिशवी वगैरे न्यायला नगं म्हणतो, कारण सावरत न्यायला मुलांना नको वाटतं. तर सगळं एकाच बॅगमध्ये ठेवलेलं आहे आता आणि पॅक झालेली आहे बॅग. तर आता सगळं आवरलेलं आहे आणि मी कपड्याचं वगैरे काम करून घेते. म्हणजे वातावरण चेंज झालेलं आहे, कपडे धुवायचे नंतर हडकणार नाहीत, कारण ऊन असलं गरमी असली तर व्यवस्थित आहे. एक वेगळंच वातावरण झालेलं आहे. घरात गरमी खूप होते, बाहेर जावं तर एकदम अशी हवा आणि आभाळ गर्जणं चमकणं हे चालू असतं. हे वातावरणाचं काहीच नक्की नाही, वेगळंच झालेलं आहे. कशा प्रकारे झालं ते पण सांगता येत नाही. तर <laughs> झालेलं आहे सगळं. आणि इकडे आमचे राजकुमार बसून हसत आहेत त्याच्यावरती, असं भैया तसं भैया, चिडवायचं काम करत असतो त्याला फक्त. आणि लेट झाल्यामुळे दीपक चिडतो पण खूप, आणि दिनेशला त्याला चिडवायला मजा येते. <laughs> म्हणजे ज्यावेळी दोघंजण घरी असतात ना त्यावेळेत अशीच कामं चालू असतात, चिडवायचं, म्हणायचं, बोलायचं, फुगायचं चालू असतं दोघांचं.
असं आता दीपकचा आवरलेला आहे, बाबांचा वेट करत आहे, म्हणजे बाबाला सांगून जाण्यासाठी थांबलेला आहे. फोन केलेला होता, आता येतील इतक्यामध्ये. म्हणजे जेवणं खाणं करून बाबा बाहेर गेलेले आहेत, येतील इतक्यामध्ये. बॅग रेडी झालेली आहे. तर टावेल, रुमाल हे सगळं मी पॅक करून देत आहे, पण टावेल सगळे बाहेर आणून टाकले आहेत आणि आत्ता मी बोरवेल चालू केलेलं होतं आणि बाहेरचं जे आहे ना पैपाची जे वाल होती ती चालूच होती, त्यामुळे दोन्ही टावेल पूर्ण भिजून चिम्म झालेले आहेत. तर दीपकला तेच म्हणलं, आता टावेल कसं देणार, थोडंफार ओलंच आहे हे, तरी पण मी फोल्ड करून देत आहे, म्हणजे तिथं गेल्यानंतर टावेल वगैरे लागणारच आहे, त्याला 1-2 दिवसाचा मुक्काम आहे. तर हे टावेल खूपच ओलं दिसलं मला घडी घातल्यानंतर, म्हणजे साईड साईडनं ओलं झालेलं आहे. तर हे वाळू घातलं, आणखीन दुसरं मी काढून देत आहे, रुमाल दिलेला आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण नक्की सांगा. तर इकडे टावेल मी फोल्ड करून दिलेला आहे. दीपक जाण्यासाठी रेडी झालेला आहे, बाबा पण आलेले आहेत, म्हणजे फोन लावलेला होता, आत्ता आलेले आहेत. ज्या अगोदर काही सांगितलेलं नव्हतं की दीपक अचानकच जात आहे. 2 दिवस झालं की मग तिकडला मेसेज येतो, परत बेळगावला जातो. बेळगाव इथनं खूप लांब आहे, पण जाणे खूप कठीण झालेलं आहे दीपकला. तरी पण बघा मेसेज आल्यानंतर काहीच ऑप्शन नसतं आपल्याकडे, कारण तिथं बोलणार कोणी, फक्त मेसेज वाचा आणि जावा असा प्रकार आहे. तर 2 दिवसाला 3 दिवसाला वेळा दीपक जातो. मग बाबाही तेच म्हणतात, कालच गेला होतास, कालच आला असतो, आज परत जात आहेस, असं त्यांचं चालू आहे. कारण ज्या दिवशी दीपक देश घरी नसतात त्या दिवशी बाबांना पण करमत नाही, सगळ्यांची गुणगुण चालू असते. तर झालेलं आहे, आता दोघं भाऊ निघालेले आहेत, दिनेश पण सोबत जात आहे तिथवर सोडण्यासाठी.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. हॅलो, गुड मॉर्निंग. सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. दिनेश आणखीन कॉलेजला गेला नाही, दिनेशचे सिटीचे एक्झाम आहेत आज, त्यामुळे तो 8, 8:15 वाजता घरात निघणार आहे. तर अर्धा स्वयंपाक झालेला आहे, भाजी बनवली, भात बनवला, कणिक मळून ठेवलेली आहे, थोडंफार बनवलं कारण दीपक ही बेळगावला गेलेला आहे, त्यामुळे कणिक बिलकुल थोडीशी मी मळलेली आहे, फक्त 4 चपात्या बनतात त्यामध्ये तितकीच. नंतर आमचा गुरुवारचा उपवास आहे, बाबा ते काही चपाती खाणार नाही. दूध आलेलं आहे, गरम करायला ठेवलं, इकडे चहा ठेवलेला आहे आणि देवांना पण उचलून मी किचन काउंटरवर ठेवलेला आहे, म्हणजे देवपूजा करून घेणार आहे आणि मग दिनेशही आवरून देणार आहे. तो आंघोळ करत आहे, आता जाईल इतक्यामध्ये, म्हणजे 8:15 वाजता जाणार आहे. मग जेवणं खाणं सगळं करूपर्यंत 8:15 वाजतीलच. सकाळची वेळ कशी आपली खूप धावपळीची असते आणि वातावरण अचानकच चेंज झालेलं आहे. 10 वाजलेत, आणखी मी कपडे धुले नाही, असंच बसलेली आहेस ना, अजिबात करमत नाही ना, कुठलं काम करायचं मन नाही आहे. असंच होतं जेव्हा आपण कंटिन्यू कामात असतो ना त्यावेळेस करतच राहतो करतच राहतो, पण ज्या वेळेत सगळे जिकडं तिकडे गेले, आता दिनेश कॉलेजला गेला, बाबांचं जेवण झालं ते बाहेर गेलेत आणि हे गॅरेजला, म्हणजे आज गुरुवार आहे, घरी काय आले नाही जेवण करायला, नाही कशालाही आलेले नाहीत. आणि दीपक तर बेळगावला गेलेला आहे, तो उद्याच येईल आता. तर माझ्याकडे कुठलीच कामं नव्हती, जी ही घरची साफसफाई होती ते तर सकाळी झाली, टिफिन झालं, कपडे मी भिजत घातलेले आहेत, म्हणजे बेडशीट वगैरे आम्ही काल धुवलं नाही, काल गेलेलो होतो गावाकडे, त्यामुळे आता भिजून ठेवलेलं आहे सगळं, बकेट भरलेलं आहे टप्प. आणि वातावरण थोडंसं असं झालं, पण मूडच नाही कुठलं काम करायचं आज ना, मनच नाही आहे. तर म्हणलं आता असंच आपल्या मनाचं ऐकत गेलं तर कुठलीच कामं होणार नाहीत. तर चला आता कपडे धुवून घेते अगोदर. आणि एक वेळ मी भांडे घासलेले आहेत, क्लीन केलेले आहेत, आणखीन एक वेळा भांडे पडले, ते भांड्याचं तर सांगूच नका, दिवसभर पडत राहतात. तर तेवढे भांडे घासते आणि बाकीचं काम बघूया. केलं तर खूप सारी कामं आहेत, नाही केलं तर एकही नाही आहे, शांत बसायचंच काम आहे.
तर दूध मी 2-3 दिवसाचं ठेवलेलं आहे, तर विचार केला की खवा बनवावा. म्हणजे आता दह्याचे तांबे, ताकाचे तांबे हे तर भरून आहेत आणि खाणार पण कोण नाही. आता दीपकही गेलेला आहे बेळगावला, परत दिनेश तितकं काही खायला त्याला आवडत नाही, फक्त हे ताक वगैरे खातात. पण वातावरण चेंज झाल्यामुळे ना ते ताक दही नकोच वाटत आहे आंबटखट, त्यामुळे म्हणलं दूध तसंच ठेवलं आहे 3 दिवसापासून, म्हणजे कालचं परवाच्या दिवशीचं आणि आजचं 3 दिवसाचं दूध आहे. तर ते दूध मी खवा बनवून घेणार आहे, थोडंफार चहाला ठेवणार आहे. तर इकडे हे दूध मी थोडंसं गरम करून घेते आणि चिकू वगैरे काढून ठेवलेलं आहे, ज्यूस बनवणार आहे. तर आता खवा मी कशा पद्धतीने बनवला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.